राज्यातील वंचित आर्थिक दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना विविध योजनांचे पैसे महिन्याच्या 5 तारखेलाच देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. तसंच रिझर्व्ह बँकेच्या एका निर्णयामुळे पर्सनल लोन महाग झालंय, तर ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच भारतात लोकशाही नाही असं राज ठाकरेंनी म्हटलंय, तर मी लहान वयातच अतिशय वाईट नात्यात होते असं अभिनेत्री सई ताम्हणकरने म्हटलंय. या बातम्याही आपण पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 30 जून, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाभार्थ्यांच्या विविध योजनाच्या पैशांबाबतची. राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पण पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणं गरजेचं असतं. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभेत दिलं. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून बच्चू कडूंनी दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याबाबत विधानसभेत तक्रार केली. त्यावर उत्तर देताना पवारांनी हे आश्वासन दिलं. अधिवेशनातील आजच्या दिवसाचं कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून याबाबतच्या वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांसाठी राज्य शासनाने निधीची भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारं आर्थिक सहाय्य वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणं गरजेचं आहे. आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पर्सनल लोन महागणार असल्याबाबत. जवळपास 1.5 वर्षात रिझर्व्ह बँकेने रेपो दरात कोणताही बदल केला नसला तरी आता कर्जे महागणार आहेत. देशात विविध प्रकारच्या कर्जावरील व्याजदर आधीच जास्त आहेत. आता अनेक बँकांनी कर्जावरील व्याज, विशेषतः वैयक्तिक कर्जावरील व्याजदरात वाढ केली आहे. वैयक्तिक कर्जाचे दर वाढवणाऱ्या बँकांमध्ये देशातील सर्वात मोठी बँक HDFC, ICICI, Axis आणि कोटक महिंद्रा या बँकांचा समावेश आहे. खाजगी क्षेत्रातील या प्रमुख बँकांनी अलीकडेच वैयक्तिक कर्जांचा दर 30 ते 50 बेसिस पॉइंट्सने महाग केला होता. म्हणजे 4 मोठ्या खाजगी बँकांची वैयक्तिक कर्जे आता 0.30 ते 0.50% महाग झाली आहेत. HDFC बँकेने एप्रिलपासून वैयक्तिक कर्जाच्या व्याजदरात 0.40% वाढ केली आहे. त्यामुळे या बँकेतील वैयक्तिक कर्जावरील व्याजदर 10.75% सुरू होतात.
ॲक्सिस बँकेने वैयक्तिक कर्जाचा व्याजदर 10.49% 10.99% केलाय. त्याचप्रमाणे ICICI बँकेने व्याजदर 10.50% 10.80% आणि कोटक महिंद्रा बँकेने 10.50% 10.99% केलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून व्याजदर कमी होतील अशी शक्यता वर्तवली जात असतानाच व्याजदर कसे वाढतायत हा प्रश्न निर्माण होतोय. तर यामागचं कारण म्हणजे रिझर्व्ह बँकेने 1.5 वर्षांपूर्वी रेपो दरात शेवटची वाढ केली होती. याचं उत्तरही RBIकडेच आहे. रिझर्व्ह बँकेने केलेल्या नियामक बदलामुळे विविध बँका वैयक्तिक कर्जावरील व्याजदरात वाढ करतायत. रिझर्व्ह बँकेने वैयक्तिक कर्जाच्या बाबतीत रिस्क वेट वाढवलंय. पूर्वी वैयक्तिक कर्जासाठी रिस्क वेट दर 100% होता. रिझर्व्ह बँकेने नोव्हेंबर 2023 पासून हा रिस्क वेट दर 125% केलाय. दुसरीकडे बँका या नियामक बदलाचा भार स्वतः सहन करत नाहीत, ते त्यांच्या ग्राहकांवर लादतायत, ज्यामुळे व्याजदर वाढतायत. आगामी काळात वैयक्तिक कर्जे आणखी महाग होण्याची भीती असून व्याजदर वाढवणाऱ्या बँकांची यादीही मोठी होऊ शकते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अजित पवारांनी मांडलेल्या बजेटच्या विक्रमाची. राज्याचा नुकताच अंतरिम अर्थसंकल्प पार पडला. अर्थमंत्री अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. पण याचं वैशिष्ट्य म्हणजे या अर्थसंकल्पाने एक विक्रम प्रस्थापित केलाय. तो म्हणजे भारतातील एक राज्य असलेल्या महाराष्ट्राने भारताचे शेजारील राष्ट्रे पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्या अर्थसंकल्पापेक्षा अधिक निधीचा अर्थसंकल्प सादर केला. अजित पवारांनी 6,12,293 कोटी रुपयांचा अर्थात 73 अब्ज डॉलरचा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला, जो पाकिस्तानच्या 67.84 अब्ज डॉलर आणि बांगलादेशच्या 68 अब्ज डॉलर इतक्या अर्थसंकल्पापेक्षा जास्त आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या सत्ताधारी महायुतीला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. त्यानंतर आता 3 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवर हा निवडणुकीचा अंतरिम अर्थसंकल्प ठरला. याद्वारे राज्यातील प्रमुख घटकांना संतुष्ट करण्यासाठी मोठे प्रयत्न करण्यात आल्याचं दिसून आलं. यामध्ये महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच शेतकऱ्यांना पीक विमा आणि वीज बिल माफीची घोषणा करण्यात आली आहे. तसंच मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील पेट्रोल आणि डिझेलवरील कर 24% 21% कमी करण्यात आलाय. आता पॉडकास्टची चौथी बातमी आहे तीर्थस्थळी भेटींसाठी मुख्यमंत्र्यांनी नवी योजना जाहीर केली आहे. त्यानुसार राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचे दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत याची घोषणा केली. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज ठाकरेंची, ज्यांनी भारतात लोकशाही नाही असं म्हटलंय. अमेरिकेत सॅन होजेला बृहन महाराष्ट्र मराठी मंडळाचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात ते बोलत होते. भारतात लोकशाही आहे असं आपण म्हणतो, परंतु भारतात लोकशाही नाहीये असं माझं मत आहे. आपल्याला लोकशाहीचा अर्थच कळला नाही. अमेरिकेत जी आहे ती लोकशाही म्हणता येईल असं राज ठाकरेंनी म्हटलंय. माणूस केवळ सुशिक्षित असून चालत नाही, तर तो सुज्ञ असावा लागतो, तिथेच लोकशाही नांदते असंही त्यांनी पुढे म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. टीम इंडियाचा माजी कर्णधार सौरव गांगुली याने रोहित शर्माच्या नेतृत्व गुणांचं तोंड भरून कौतुक केलंय. गांगुलीने म्हटलं की ज्यावेळी रोहित शर्मा टीम इंडियाचा कॅप्टन बनला त्यावेळी मी BCCIचा अध्यक्ष होतो. रोहित शर्माला कर्णधार करण्यासाठी खूप वेळ लागला. तो कॅप्टन्सी घेण्यास तयारच नव्हता. आम्ही सर्वांनी खूप दबाव आणला आणि त्याला कर्णधार केलं. मी रोहितच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने केलेली प्रगती पाहून खूप खुश आहे, कारण रोहितच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने 4 ICC स्पर्धेत 3 वेळा फायनल, टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल, वन डे वर्ल्ड कपची फायनल आणि T20 world कपची फायनल गाठली. जवळपास 6 महिन्याच्या अंतरात भारत वन डे वर्ल्ड कप नंतर आता T20 world कपची देखील फायनल खेळतोय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे सिने विश्वातली. मराठमोळ्या सई ताम्हणकरची. मराठी इंडस्ट्रीतून कोणीही गॉडफादर नसताना सुरू झालेला सईचा प्रवास आज बॉलिवूड आणि साऊथपर्यंत जाऊन पोचलाय. तिचं व्यावसायिक आयुष्य जितकं चर्चेत राहिलं तितकंच वैयक्तिक आयुष्यही चर्चेला गेलं. सईने 2013 मध्ये व्हिज्युअल आर्टिस्ट अमेय गोसावीशी लग्न केलं होतं, पण दोघांचं लग्न फार काळ टिकलं नाही आणि अवघ्या 2 वर्षातच ते विभक्त झाले. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत सईने आपल्या घटस्फोटावर भाष्य केलंय. या नात्यात माझी फसवणूक झाली. मी लहान वयात एका अतिशय वाईट नात्यात होते आणि त्या गोष्टीतून मी खूप काही शिकले असं सईनं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.